मी आज काय बनवते नाश्त्याला?
मी आज बनवणार नाश्त्याला कांदा पोहे. ते दोन पाण्याने कांदा पोहे धुवून घेते. पोहे
मम्मी, कांदा पोहेसाठी काय काय लागतो?
कांदा पोह्यासाठी कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, हळद, चवीनुसार मीठ. हे हे मी आता पोहे दोन वखत स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यात मा टाकले मी दोन पेढे, दोन मापटे तेल टाकलेलं आहे छोटे. आता मी प्रथम ह्याच्यात टाकते मोहरी, जिरा फोडणीला. त्याच्यानंतर टाकते मी कढीपत्ता. आता टाकते मी हिरवी मिरची. आता मी टाकते ह्याच्यात कांदा, बारीक चिरलेला कांदा टाकते. आता कांद्याला थोडा मरून कलर आला, आता ह्याच्यात मरून कलर आला कांद्याला का त्याच्यानंतर मी त्याच्यात टाकणार थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद टाकणार. नंतर त्याच्यात टाकणार मी पोहे. बघा, मी आता ह्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. आता हळद टाकून झाले, मी ह्याच्यामध्ये आता टाकते धुतलेले पोहे.
दीपाली, काय छान कलर आलाय पोह्यांना.
आता मी ह्याच्यात टाकते चवीनुसार मीठ टाकते. मीठ तुमच्या अंदाजाने टाकायचं, तुम्हाला किती पाहिजे तो.
तू एक चमचा टाकला ना?
हां, मी एक माझ्या अंदाजाने टाकलं आहे. त्याच्यानंतर मी चवीनुसार त्याच्यात टाकते साखर टाकते.
अच्छा, साखर टाकते का? गोडवा यायला.
हां, थोडासा तिखट आंबट असा गोडवा येण्यासाठी वरून मी टाकली त्याच्यामध्ये साखर. आता त्याच्यावर टाकते मी त्याच्यावर लिंबूवरून पिळून टाकते, कारण की छानपैकी म्हणजे ज्यांना तिखट वाटत असेल ना, कारण की काय काहींना कसं तिखट प्रमाण वगैरे असलं ना तर लिंबामुळे जराशी त्याला चव वेगळी येते.
लिंबू कशाला टाकला? हां.
अशा प्रकारे तुझे कांदा पोहे हे झालेत आता.
हां, माझे कांदा पोहे हे रेसि झटपट रेसिपी कांदा पोहे.
घरच्या नाश्त्यासाठी हे छान आहे.
हां हां आणि वरून हे आता मी त्याच्यात टाकते कोथिंबीर
अच्छा, म्हणजे गार्निश करते त्याला, बरोबर, कोथिंबीर.
चवीनुसार. हां, हे बघा, झटपट माझी कांदा पोहे रेसिपी तयार.
रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर दीपाली ताईला सबस्क्रायबर करा, त्यांना लाईक करा आणि कमेंटमध्ये टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र.